ओव्हरब्रिज बांधायला घेतला आहे, म्हणून हा सगळा प्रॉब्लेम आहे. तर त्यामुळे मग लाईन छोट्या होतात आणि लाईन छोट्या झाल्यानंतर अशा गाड्या असतात, एखादी बंद जर पडली तर पूर्ण प्रॉब्लेम होतो. हाच एक प्रॉब्लेम आहे मोठा, गाड्या बंद पडतात, मेंटेनन्स नको करायला यांना गाड्यांचा. आणि खड्डे खतरनाक, ह्याच्यातच जाणार जिंदगी. गुड आफ्टरनून मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज मी चाललो आहे शूटसाठी. तर एक पंच्याहत्तरावी पंच्याहत्तरावा बड्डे आहे. तर माझ्या ओळखीचेच आहेत ते गृहस्थ, तर त्यांच्या शूटला मी चाललो आहे. आपली भोपाळ ट्रिप तुम्ही बघितली असेल, त्या दोन दिवसांनी आज शूट आहे. तर सगळी तयारी झालेली आहे. माझी बॅग तुम्ही बघू शकता, एकदम ऑल सेट आहे. इकडे बॅग ठेवली आहे, बॅग घेऊन जाणार आहे मी. आणि कॅमेरा सामान इथे ठेवतो मी पूर्ण. कॅमेरा सामानात कॅमेराचं वगैरे सगळं सामान मी ह्याच्यात टाकलं आणि आता मी निघतो आहे. तर कार घेऊन चाललो आहे मी. तर सहा वाजता पोचायचं आहे, पण मी साडेतीनलाच निघतो आहे, कारण की नंतर उशीर होतो, म्हणजे ट्रॅफिक भरपूर लागते. तर त्या अनुषंगाने जरा दोन तास आधी निघालेलं बरं. मला आता गुगल मॅप दाखवतो आहे की पावणे दोनला वगैरे पोहोचणार मी. तर दोन दोन तास पकडून चालायचे आपण. तर मुलुंडला जायचं आहे. तर मी आता साडेतीनला निघतो आहे, म्हणजे साडेपाचला पोहोचेल. सहाचा प्रोग्राम मला सांगितलेला आहे. तर चला निघूयात, गाडीत बसू आणि पोहोचू तिथपर्यंत. आता जस्ट निघालो आहे मी, निघून पंधरा मिनटं झाली, जवळपास अठरा वीस किलोमीटर पुढे आलो आहे. आणि ट्रॅफिक अजूनपर्यंत तरी लागलेली नाही आहे मला. एकच भीती असते हो या रस्त्याला, थोडीशी ट्रॅफिक लागली ना की कुठे पंधरा मिनटं लागणार असतील तर दोन तास कधी निघून जातात कळत नाही. ॲक्च्युली ही सगळी रस्त्याची कामं चालल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स होतात. इथे ओव्हरब्रिज बांधायला घेतला आहे म्हणून हा सगळा प्रॉब्लेम आहे. तर त्यामुळे मग लाईन छोट्या होतात आणि लाईन छोट्या झाल्यानंतर अशा गाड्या असतात, एखादी बंद जर पडली तर पूर्ण प्रॉब्लेम होतो. आता मी मॅप लावला आहे, तर मला किती वेळ दाखवतोय बघा, एक तास पंचवीस मिनटं दाखवत आहेत. तर बघू आता किती वाजता पोचतो. जस्ट तुम्हाला बोललो मी आणि त्याप्रमाणेच झालं. ही जी गाडी आहे ही इथे बंद पडली आहे आणि त्याच्यामुळे परत ट्रॅफिक लागलेली आहे. म्हणजे जास्त नाही आहे पण ट्रॅफिक आहे. आता नशिबाने आताच बंद पडली वाटतं. तो माणूस ते आता सध्या करतोय काम असं तर दिसतंय. तर हाच एक प्रॉब्लेम आहे मोठा, गाड्या बंद पडतात, मेंटेनन्स नको करायला यांना गाड्यांचा.
आणि हे ॲज युजल खड्डे खतरनाक, ह्याच्यातच जाणार जिंदगी. जस्ट पोचलोय, सामान घेतो, माझी बॅग आहे, बॅग घेतो आणि लाईट घेतो सोबत, बाकी तर काही गरज नाही. दोन गोष्टी बस झाल्या. लाईटची पण गरज नाही ॲक्च्युली, लाईट असेल, आणली असेल. पोचलो आता मी इथे. जस्ट प्रोग्रॅम अजून चालू नसेल झाला. प्रोग्रॅम काय अजून कोण आलं पण नसेल, ते बघू शकता. मराठा मंडळ आणि ह्या काकांचा कार्यक्रम आहे आपला. किती फ्लोअरला आहे यांचा प्रोग्राम? हा पहिला माळ. आईचं दर्शन. फर्स्ट फ्लोअर आहे तर आपण असं चढतच जाऊ सगळंच. वाव, छत्रपती शिवाजी महाराज चंद्रकांत गणपत देसाई सभागृह. अजून काय प्रोग्रामला सुरुवात नाही झाली आहे. जवळपास मला येऊन एक तास झाला. तर जे काही एम्प्टी शॉट्स वगैरे असतात ते आम्ही घेतलेत आणि त्यानंतर टाइमपास करत बसलो आहे. पूर्ण गँग कसं आहे, आता ऑफ सीझन आहे, त्यामुळे जास्त भेटणं होत नाही. ऑफ सीझनमध्ये जो तो आपापली कामं करत असतो, एडिटचं काम असतं वगैरे, अल्बम डिझायनिंग असते, बाकी इतर गोष्टी असतात, तर त्यामुळे जास्त भेटणं होत नाही. पण आता जर भेटतोय तर मग पार्टी केलेली, कुठे फिरायला गेलेले, त्या सगळ्या आठवणींचा उजाळा एक दिला जातो आणि धमाल येते, मजा येते. आम्ही सीझनमध्ये ऑलमोस्ट रोज सोबत असतो. सीझनमध्ये एकदमच वाट लागते, शेड्यूल एकदम वेगळं असतं तेव्हा. पण असं आता कधीतरी शूट असेल तर आम्ही सगळे एकत्र येतो आणि मग धमाल मस्ती मजा करतो. तर आता थोडं आता इथे मजा करतोय.
कॉलवर बोलतोय. हा.
हा आपला मित्र आहे, विदेश सिनेमॅटिकची कामं करतो आमचा, हा आपला भाऊ आहे आणि सगळी टीम तिथे काम करते, तिथे आहे आणि वरती आहे.
आहे. तुझ्या चॅनलचं नाव सांग.
काय आमच्या आमच्या चॅनलचं नाव, माझं फोटोग्राफीचं पण चॅनल आहे, सांगेल पुढे पुढे जाऊन सांगेल, हळूहळू हळूहळू होऊ दे. तर बघा चालू होईल तेव्हा वेळ मिळतो की नाही शूट करायला. माझा प्रयत्न आहे की जसं व्लॉग करता येईल तसं करावा, पण जास्त लक्षात राहत नाही माझ्या की आत्ता हे शॉर्ट्स घ्यायला पाहिजे, नंतर रिग्रेट होतं की अरे हे घ्यायला पाहिजे होतं, ते घ्यायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, कामाला प्राधान्य पहिलं आहे. हे आमचे साहेब आहेत.
असं कर, असं कर,
एकदम हे काय आहे? असं काय करतोय, बोल ना काहीतरी.
असं कर ना.
नाही नको.
ए नाही, ते तसं कर ना. ए तसं कर ना. ए,
भाईचं लग्न आहे आमचं यावर्षी, डिसेंबरमध्ये लग्न आहे. हे आमचे शुभम भाऊ
शुभम एक उत्कृष्ट दहीहंडी.
दहीहंडी पथकातले माणसं आहेत.
टॉप थ्रीला आलेले आहेत यांचं मंडळ, यांचा मंडळ टॉप थ्रीला आलेलं आहे.
प्रो गोविंदा, प्रो गोविंदा. टॉप थ्री ला आलाय प्रो गोविंदामध्ये.
आणि तुमचं मंडळ कुठे आलंय?
आमचंच मंडळ तेच आहे त्यांचं मंडळ.
अच्छा, मजा आहे मजा आहे.
<laughs> लगेच लगेच आमच्या मंडळात.
हा लगेच क्रेडिट घेऊन मोकळे साहेब आमचे. ठीक आहे, चालेल. चालू झाल्यावर पुढे काय होतं बघूयात. झालंय इथे थोडंसं हे दोन हजार एकवीस वगैरे, म्हणजे ते काकांचं ॲक्च्युली जेव्हा बड्डे झाला ते त्यानंतर त्यांचं लग्न झालं, नंतर त्यांना मुलगा झाला, त्या त्या मुलाचं लग्न झालं आणि त्यांना नातू झाला, असं काहीतरी ती कन्सेप्ट केली. छान आहे. आजूबाजूला स्पायरो लावलेत आणि हे ते काका आहेत, त्यांचा आज प्रोग्राम आहे. त्यानंतर इथे तुला पण होणार आहे, साखरेशी तुला होणार आहे, असं काहीतरी असेल. तर छान कन्सेप्ट आहे. बाकी बघू आता किती वेळ लागतो. काका येतात, काकांची एंट्री आहे, एंट्रीनंतर मग त्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि टीम सज्ज आहे पूर्ण शूट म्हणजे शूट करण्यासाठी. ॲक्च्युली येऊन बराच वेळ झाला, दोन अडीच तास झाले, काही कामच नव्हतं, त्यामुळे मग कंटाळा आला. मस्त नाश्ता वगैरे मागवला, नाश्ता वगैरे केला आणि नाश्ता वगैरे केल्यानंतर मग आम्ही आता कामाला सुरुवात करतोय.
होत नाही त्याच्यामुळे.
पण त्यांचाच एक म्हणजे आता म्हणतो आपण की मुलं हट्ट करतात तर आई वडील देतात, असं आहे, करतात आई वडील.
काकांचा इंटरव्ह्यू चालला आहे. तर आता ऑलमोस्ट संपलं आहे. इथे आता त्यांची तुला पण झाली साखरेने आणि आता ऑलमोस्ट संपत आलं आहे शूट. सगळे जेवायला बसलेत आणि माझी बहीण ऋतुजा, ती ही ऋतुजा माझी मै माझी बहीण आहे, माझी मैत्रीण आहे. तर तिच्या तिचं शूट होतं, तिचे सासरे आहेत ते. तर जास्त काही शूट केलं नाही कारण की कामात बिझी होतो भरपूर. तर आता त्यांचे थोडेसे कपल शॉट्स चालू आहेत, सिंगल कपल, कारण की आज त्यांचा वाढदिवस आहे पंच्याहत्तरावा. ही माझी टीम, शुभम बाई. आणि सध्या शूट चालू आहे व्यवस्थित. आता मला इथून सकाळी जायचं आहे पुण्याला. तर आता बघूयात कसं होतं. ॲक्च्युली सकाळी साडेतीन चार वाजता मला निघायचं आहे, कारण की उद्या माझा अजून एक प्लॅन आहे, तर त्यासाठी मला पुण्यावरून लगेच यायचं आहे. तर आता इथून जेवेल, जेवून मग मी इथून निघेल. घरी पोचायला आपल्याला दोन दोन तास जातील अजून. म्हणजे जर मी साडेदहा अकराला निघालो तर मला घरी पोचता पोचता एक तरी वाजेल. बघूयात कशी झोप होते. आपण लवकरात लवकर रॅपअप करून निघायचा प्रयत्न करूयात. पॅकअप करतोय. हा माझा कॅमेरा, ही पूर्ण बॅग आहे माझी. चला आता निघायची वेळ झाली. जेवलो मी मस्तपैकी आणि आता वेळ आली आहे ती निघायची. तर पूर्ण टीम आमची आता पॅकअप करते. ए बडबड, याची बॅग आहे पूर्ण पॅकअप.
पंधरा दिवस पंधरा दिवस पंधरा दिवसच आम्ही जिमला गेलो आता, हा ना, पंधरा पंधरा वीस दिवसच गेलो.
हे यांनी पॅकअप केलेला आहे, म्हणजे ठीक आहे त्याची बॅग. आता पाऊस असल्यामुळे नाही नाही काय गरज नाही.
दाखवू खोलून खोलून दाखवू.
आणि ही मी पॅक करतोय. Thank you भाई. तर हा कॅमेरा इथे जाईल आणि हा फ्लॅश आहे, हा माईक आहे, या सगळ्या गोष्टी. बाई नवीन लेन्स घेतली, खर्च केला बाईने, हो दे खर्च.
होऊ दे खर्च.
जयेश चाललाय, गाडी आपली इथे पार्क केली आहे. निघतो आता इथून, नाही रिवर्सच घ्यावी लागेल, इथून जाऊन अशी काढावी लागेल गाडी. चला आता वाजलेत अकरा दहा, अकरा दहा वाजलेत, तर आपल्याला जायला एकच वाजणार आहे. एकचे दीड पण होतील, बघूयात आता. पडघा टोल नाक्याला आलोय आता. बराच वेळ झाला, मध्ये ट्रॅफिक पण लागली, मी काय शूट केलं नाही अंधाराचे, पण आता टोल नाक्याला पोचलोय. तर टोल नाक्याला आता इथून आता पंधरा मिनिटात घरी जाईल. चला तर मग मी आता ब्लॉग एंड करतो, कारण की घरी गेल्यानंतर मला सकाळी लवकर उठून निघायचं आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, हा एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. म्हणजे मी ॲज अ फोटोग्राफर मी कसं काम करतो हे सगळ्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न करत होतो. तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आपले पिकअपवाले व्लॉग जास्त आवडतात की हे. जर हे आवडत असतील तर मी पुढे पण येणारे सगळे व्लॉग करत राहील. तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. चलो बाय.